मी बारावी नंतर जेव्हा बी एला ॲडमिशन घेतली तेव्हाच डोक्यात होतं की यू पी एस सी करायचंय आणि त्यासाठी जे ड्रायव्हिंग फॅक्टर्स आहेत म्हणजे का करायचंय यामध्ये अ, माझं बॅकग्राऊंड येतं.
हं.
मी रुरल एरियामधून येते, तर मला नेहमी वाटायचं की हा एक खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये मी रुरल डेव्हलपमेंटसाठी काम करू शकेन. त्याशिवाय माझी आई अ, गावातल्या महिलांसाठी काम करते, म्हणजे तिच्या लेवलला बचत गट चालवणं असेल किंवा छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज असतील, तर आई जर आठवी पास असून इतकं करू शकते तर मी एक I S officer म्हणून निश्चितच चांगलं योगदान देऊ शकेन.
अ, नमस्कार पूजाताई, लेट्सअप मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते सर, thank you मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल.
युपीएससीनं काही दिवसापूर्वी अंतिम निकाल जाहीर करत जाहीर केला. आपल्या बुद्धीच्या आणि सातत्यपूर्ण अभ्यासाच्या जोरावर राज्यातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये यश मिळवलं. देशातील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये सध्या पूजा कदम या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींची सध्या खूप चर्चा आहे. आज आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. नमस्कार पूजाताई, लेट्सअप मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you sir.
पूजाताई, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतोय की युपीएससी ऑल इंडियन पाचशे सत्याहत्तरवा रँक तुम्ही मिळवलेला आहे युपीएससी मध्ये, तर काय तुमची सध्या भावना आहे? हे एवढं मोठं यश तुम्ही संपादन केलेलं आहे, काय सांगाल?
अ, हो, या यशामध्ये यशाबद्दल मी खूप जास्त खुश आहे, कारण अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर मला हे यश मिळालंय आणि ते माझं एकटीचं नक्कीच नाही. मला माझ्यासोबत असणारी सपोर्ट सिस्टीम, माझे मित्र-मैत्रिणी, आई-वडील, कुटुंबीय, गुरुजन हे सर्वच खूप जास्त खुश आहेत. म्हणजे निश्चित मला आनंद झाला, पण माझ्यापेक्षा कैक पटीने आनंद या सर्वांना झालाय आणि म्हणून मला खूप जास्त आनंद होतोय.
अच्छा. अच्छा. ताई, युपीएससी परीक्षेचा तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली की अभ्यास युपीएससी परीक्षा आपल्याला द्यायची आहे आणि त्याचा अभ्यास अभ्यासाला सुरुवात केली आणि युपीएससी परीक्षा पास होईपर्यंत हा जो मधला प्रवास होता हा कसा होता एकंदरीत?
अ, हो सर. अ, मी बी एला ॲडमिशन घेतली तेव्हाच माझ्या डोक्यात होतं यू पी एस सी करायचंय. सुरुवातीला इतका अवेअरनेस नव्हता. तर बी ए झाल्यानंतर मी पुण्यातील ज्ञान प्रबोधिनी इथे ॲडमिशन घेतली आणि तिथे मी अभ्यासाला सुरुवात केली. पण तो खूप कठीण टाईम होता, कारण एका बाजूला माझ्या डोळ्यांची नजर कंटिन्युअसली कमी होत जात होती, कारण मला एक रेटिनल डिसीज आहे, आणि दुसऱ्या बाजूला वास्ट असा सिलेबस, पिअर प्रेशर, तर दोन्ही साईडला बॅटल होतं.
अच्छा. अच्छा.
त्याचबरोबर फॅमिलीच्या पर्स्युएशनमुळे मला काही ट्रीटमेंट्स घ्याव्या लागत होत्या.
अच्छा.
तर ट्रीटमेंट घेणं, डोळ्याच्या नजरेचा ॲक्सेप्टन्स आणि अभ्यास या तीन चॅलेंजेसवर मी काम करत होते. त्यात मी प्रिलिम्स मेन्स क्लिअर होऊ शकत नव्हते, तर ते वेगळं फ्रस्ट्रेशन असायचं.
अच्छा.
पण एक निर्धार होता की जे होईल ते होईल, पण मी करत राहणार. आणि त्यातूनच मला असं वाटतं की माझे ते एफर्ट्स आणि सोबतची सपोर्ट सिस्टीम यामुळे मी आज इथे पोहोचू शकले.
अच्छा.
ताई, यू पी एस सी परीक्षा द्यायची असं तुम्ही कधी ठरवलं आणि असं तुम्हाला का वाटलं की आपण यू पी एस सी परीक्षा द्यावं, यू पी एस सीमध्ये परीक्षा दिल्यावर भावी अधिकारी किंवा शासनामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळेल, तर सो याबद्दल थोडंसं सांगा आम्हाला. अच्छा.
असं एक वाटायचं. आणि तिसरी गोष्ट होती म्हणजे माझ्या छंदांबद्दल. अ, माझा छंद आहे मानवी स्वभावाचं आकलन, म्हणजे analysing human nature through day to day life events, आणि दुसरं स्पिरिच्युअल पर्स्युअन्स, विपश्यना. तर मला नेहमी वाटायचं की मानवी अंगांचा विचार करता सायकोलॉजी, स्पिरिच्युअलिटी आणि ऍडमिनिस्ट्रेशन यांचं इंटिग्रेशन केलं तर गव्हर्नन्सचं एक खूप प्रॅक्टिकेबल आणि चांगलं मॉडेल तयार होईल. तर अ, हे माझे ड्रायव्हिंग फॅक्टर्स होते युपीएससी करण्यामागचे.
ओके. ताई, तुम्हाला दिसण्यास काही अडचणी आहेत, तर मग हे यश तुम्ही मिळवलंय आणि मग दिसण्यास अडचण असूनही तुम्ही या इतक्या मोठ्या यशापर्यंत पोहोचलात, तर या यशामागचं नेमकं रहस्य काय आहे?
हं.
म्हणजे तुम्ही कशी तयारी केली, अभ्यास कसं करत होता तुम्ही, की याबद्दल काय सांगाल?
हो, तर अ, सुरुवातीला मला ऑडिओ बुक्स किंवा टेक्नॉलॉजी याबद्दल काहीही माहिती नव्हती. पण अ, ओव्हर the time मी शिकून घेतलं सगळं. अ, तर अ, स्क्रीन रीडिंग सॉफ्टवेअर असतील किंवा मोबाईलमधले काही ॲक्सेसिबिलिटीचे सॉफ्टवेअर असतील, याचं ट्रेनिंग, बेसिक ट्रेनिंग मला फर्ग्युसन कॉलेजमधून मिळालं आणि त्याचा यु वापर करून मी माझं प्रिपरेशन अ, करायला लागले.
अच्छा.
तर अ, त्याच्याशिवाय फर्ग्युसन कॉलेजचा जो ग्रुप आहे साथी नावाचा, त्यांनी मला खूप सपोर्ट केला.
हं.
म्हणजे तिथले व्हॉलंटियर्स रीडिंग, रायटिंग सगळ्या कामासाठी असायचे.
हं.
त्याशिवाय माझे मित्र-मैत्रिणी जसे प्राची भूतकर, तर त्यांनी मला खूप हेल्प केली.
हं.
माझ्या मॉक टेस्ट लिहिल्या आणि अशा पद्धतीने मी माझं प्रिपरेशन करू शकले.
अच्छा. आता जे यू पी एस सी परीक्षेचा जे विद्यार्थी अभ्यास करतात, तर या विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल, कशा पद्धतीने अ, अभ्यास केला पाहिजे, यश मिळवण्यापर्यंत, परीक्षा पास होण्यापर्यंत कसं गेलं पाहिजे, तुम्ही एक काय संदेश द्याल?
अ, हो सर, यात दोन तीन गोष्टी आहेत. एक तर का करायचंय याबद्दल मुलांना खूप जास्त क्लॅरिटी हवी. म्हणजे तुमचे ड्रायव्हिंग फॅक्टर्स काही कन्स्ट्रक्टिव्ह असायला हवे.
बरोबर. बरोबर.
केवळ ग्लॅमर, पोझिशन, पॉवर या गोष्टी ड्रायव्हिंग फॅक्टर्स असतील तर या प्रोसेसमध्ये तुम्ही फ्रस्ट्रेट व्हाल. तर मला असं वाटतं याबद्दलची क्लॅरिटी सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास. तर अभ्यासामध्ये खूप इंटेन्स असणं, मेकॅनिकल अ, स्टडीवर फोकस न करता इंटेन्स रीडिंग, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी या गोष्टींवर जास्त भर देणं.
बरोबर. अच्छा.
त्याच्याशिवाय अ, वेगवेगळ्या अप्स आणि डाउन्समध्ये स्वतःला सस्टेन करण्यासाठी ऑप्टिमिझम आणि पर्सिव्हरन्स सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अ, माझे जे आदर्श आहेत अ, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर, तर यांचे अ, मेसेजेस लाइक एक्सलन्स आणि अ, स्मॉल एम is crime हे सतत माझ्यासोबत होते.
ओके.
तर अ, मी हेच सांगू इच्छेन की तुम्ही एक्सलन्स पर्स्यू करा आणि ओव्हर the time गोष्टी घडून येतील.
ओके.
ताई, तुम्ही हे यश मिळवलं, या अ, यश मिळवत असताना तुम्हाला घरचा कसा पाठिंबा मिळाला, कसा सपोर्ट मिळाला, घरच्यांनी काय काय गोष्टी अ, तुमच्यासाठी कसं हँडल केलं हे सगळं?
हो, माझ्या घरून खूप जास्त सपोर्ट होता. अ, म्हणजे moral support, financial support, technical support. जसं माझा भाऊ आयटीमध्ये आहे, तर कुठल्याही अडलेल्या म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये अ, गोष्टी अडल्या तर तो मला सतत सपोर्ट करायचा. त्यानंतर वडिलांनी असं कधीच बोलले नाही की तुला किती पैसे लागतायत, तर ते फक्त विचारायचे तुला किती हवेत.
अच्छा.
त्यांनी हे पण नाही विचारलं की तू अभ्यास करते का, म्हणजे त्यांचा तो तितका विश्वास होता.
अच्छा.
आणि त्याच्याशिवाय अ, माझे एफर्ट्स हे त्यांचे परिमाण होतं. म्हणजे माझं यश किंवा अपयश त्यांना मॅटर नाही करायचं. मी जे एफर्ट्स करते ते त्यांना दिसायचं आणि त्यावरच ते खुश असायचे.
हं, हं. ओके. खरं तर ताई, अ, तुमचं हे यश खूप मोठं आहे. दिसण्यास अडचण असूनही तुम्ही एवढं मोठं हे यश जे मिळवलंय, हे खरंच अ, डोळे दिपवणारं असं यश आहे. तुम्ही अ, वेळात वेळ काढून अ, letsupp मराठीशी अ, संवाद साधला, त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you. Thank you sir.
Yes.